सर, मराठी उद्योजक आहेत ना, त्यांची मानसिकता खूप इंटरेस्टिंग असते आणि जो पहिल्या पिढीचा उद्योजक असतो त्याच्यावर ना ते घरातले असे संस्कार असतात आईवडिलांचे आणि पैसा हा एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यावर खूप जास्त फोबिया आहे मराठी उद्योजकांमध्ये. आणि लोक अभिमानाने सांगतात की माझ्यावर एक पैशाचं कर्ज नाही आहे किंवा मी कुणाकडनं पैसे घेतलेले नाही, त्याच्यामध्ये अभिमान असतो. आणि जेव्हा मी मार्केटमध्ये जाऊन सांगतो की you should take investments, लोकांच्या इन्व्हेस्ट करा, इन्व्हेस्टमेंट लोक द्यायला तयार आहेत, चांगला business, your business is very investable, तर लोक म्हणतात नाही नाही, आम्हाला कुठला पार्टनर नको, आम्हाला कोणाचे पैसे नको, आमच्याकडे जेवढं आहे तेवढं आम्ही चालवतो आणि त्याच्यात जी काय प्रगती आहे, म्हणजे त्यांचा असा एक समज आहे की प्रॉफिटमधून आपण जेवढे ग्रो होतो तेवढे व्हायला पाहिजे. तर इन्व्हेस्टमेंटवर तुमचा अप्रोच काय आहे की कशी कशी घ्यावी इन्व्हेस्टमेंट, कुणी घ्यावी इन्व्हेस्टमेंट, कधी घ्यावी इन्व्हेस्टमेंट?
प्रत्येक बिझनेस जो आहे ना तो इन्व्हेस्टेबल असला पाहिजे. इन्व्हेस्टमेंट घेणं न घेणं नंतरचा भाग आहे, पण इन्व्हेस्टेबल असू शकतो का हे पहिलं बघणं गरजेचं आहे. कारण अनेक लोक आहेत ना, इंटरनल अक्रुअल्समधनंच पैसे एवढे बनवतात की that is good for their growth. आता मी एका बिझनेसला ओळखतो, नाव नाही घेऊ शकत, पण ते लोक फ्लेवर्स बनवतात, food flavours. It is one of the best company in the world. सहसा बिझनेस कसा असतो, 100 रुपयाचा रेव्हेन्यू, 85 रुपये कॉस्ट, 15 रुपये नेट प्रॉफिट. म्हणजे 15 रुपये ते 5 रुपये ते 15 रुपयाचं प्रॉफिट चालतं प्रत्येक बिझनेसमध्ये. Then तुमचा 4 टक्क्याचा जर मार्जिन असेल तर धंदा 10,000 कोटीचा, तर त्याच्यावर 4% मॅटर्स अ लॉट. हा असा बिझनेस आहे कलर्सचा ज्याच्यामध्ये 90% is profit आणि 10% is the cost of the product. तर ह्या व्यक्तीने काय केलं, इंटरनल अक्रुअल्सच एवढे होते की त्यांनी टॅक्स प्लॅनिंगमध्ये भरपूर नवीन बिझनेसेस सुरू केले आणि सुदैवाने आणि त्याच्या नशिबाने जिथे त्यांनी पैसे लावले तिथे परत मल्टिप्लाय होऊन परत आले. <laughs> तर first and foremost is you need to be an investable company. जर तुम्ही इन्व्हेस्टेबल असाल तर मग स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टरकडनं तुम्ही पैसे घेतले पाहिजेत फॉर ग्रोथ. पैसा जर आला ना तर प्रगतीचा वेग वाढू शकतो. 90% of the times तुम्हाला पैसे लागतात. 10%मध्ये ती कंपनी येते ज्याचा मी एक्झाम्पल दिला, ज्यांना इन्व्हेस्टमेंटची गरजच लागली नाही कधी आणि आजही लागत नाही. ते दुसऱ्यांच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट झालेले आहेत, एवढं त्यांचं इंटरनल अक्रुअल आहे. तर 90%बद्दल जर मी बोलायला गेलो तर getting investment on board is good आणि त्याच्यामध्ये तुम्ही ग्रो करू शकता. फॉर एक्झाम्पल, मी 12, 15, 20 कंपनीजमध्ये मी इन्व्हेस्टर आहे. तर त्यांना इन्व्हेस्टमेंटची गरजपेक्षा त्यांना स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टमेंटची गरज होती, जिथे तुम्ही तुमचा बिझनेस मोठ्या वेगाने वाढवू शकता. जेव्हा माणूस पैसे लावतो ना तुमच्याकडे, म्हणजे माझं असं मत आहे की स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर असावा. फक्त मनी इन्व्हेस्टर नसून स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर जर असला तर तो पैसे आणतो, ताकद आणतो, अक्कल आणतो, अनुभव आणतो, इकोसिस्टीम आणतो, एक्झिस्टिंग कस्टमर बेस वाढवतो, त्याचे कस्टमर त्याला फॉरवर्ड करतो वगैरे वगैरे.
एवढे सगळे फायदे आहेत ना की तुमची ग्रोथ सहज सुरू होऊन जाते. म्हणजे डे वनवर तुमची ग्रोथ सुरू होऊन जाते. जर तुम्हाला व्यवसाय वाढवायचा आहे, लोक वाढवायचे आहेत, जॉग्राफिकल एरिया वाढवायचा आहे, टर्नओव्हर वाढवायचं आहे, प्रॉफिटेबिलिटी इम्प्रूव्ह करायची आहे, a strategic investor is always welcome. आणि दुसरी गोष्ट कशी असते, एक उद्योजक जो असतो ना, जो स्वतःच्या पैशावर बिझनेस करतो ना, त्याच्यावर मॉनिटर कोण नसतो. आणि बिझनेस एक अशी वस्तू आहे, जेव्हा तुमची अकाउंटेबिलिटी वाढते ना, तेव्हा तुमची ग्रोथ होते, तुमचा प्रोडक्ट इम्प्रूव्ह होतो, तुमचे एक्सपेन्सेस मॉनिटर होतात, तुमचं एक्सपॅन्शन प्लॅनिंग जास्ती फिल्टर होऊन जातं. तर it is good for you to take an investor on board for growth वाढवण्यासाठी, लॉस भरण्यासाठी नाही. तर तुम्ही प्रॉफिटेबल आहातच आणि आता तुम्हाला वाढायचं आहे, ज्याला आपण ग्रोथ इन्व्हेस्टिंग म्हणतो, तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट घेऊन वाढलंच पाहिजे. आणि मी असं म्हणतो, जसं आपण एकदा चर्चा केलेली की money in good hands builds the society. तर जास्तीत जास्ती पैसा कमवणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जेवढा पैसा कमवणार तेवढा पैसा तुमच्या मार्फत लोकांच्या घरात पोहोचणार. कारण तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवणार, लोक वाढवणार, स्टाफ वाढवणार, टॅक्स जास्ती भरणार, प्रोडक्ट चांगला देणार, कस्टमर सर्व्हिस इम्प्रूव्ह करणार वगैरे वगैरे. तर त्याच्यासाठी धंदा वाढवणं गरजेचं आहे आणि धंदा वाढवण्यासाठी investment is very interesting and very important.